कहाँ तक बचेगा रे. तर नमस्कार म्हणा मित्र, आज आमनी गाव होळीचं आणि आमनी गावमा आज छावा पिक्चर बी लागणार सर. मी आज ब्लॉग चालू करीन असे देखी घ्या तुम्ही आसपास काय स्वतः. मी आता तिकडे जाय ना असे, कारण की तिकडं चालूच आहे गर्दी, मी तिकडे जाईल. तर आज फर्स्ट टाइम मी टाइमनी पहिले ही लागेलच आहे, अजून होळी काय चालू होईल नाही, आठ सेटअप तयार होईल ना. <laughs> तर आम्ही होळीच्या आणि वाट पाहिजे. जशा की तुम्हाला माहीत आहे, आज होळीचं आणि होळीने आपण एकदम बेसब्रीसे वाट पाहिली नसत होळी कवचेटई भाषा. आणि तुम्हाला होळीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनीकडून.
तो बी दर साल होळी रे तो कोणता आम्ही असेच उत्मात करत. डार जोडणे आम्ही काय काय बी नान करत बसत. दका भाऊ आम्ही आठीन पोळ्या काढतो.
गँग बसेल आपला विरुद्ध गँग. सगळ्याजण आता ही लागेल होळी माय आता चेटाणार सत मस्त पूजा बिजा चालूच. आणि आता जवता जवता कोणीच नव्हतं, आता सगळेजण ही लागेल ते लहान लहान पोऱ्या या कसा लागायचं तुम्हाला माहीत का नाही माहिती, तुम्ही पुढे पाहिजे राहा व्हिडिओ मग. आणि खूप गर्दी जायचं आता, आणि कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहिजे राहा. आणि तुम्ही गावला बी अशीच होळी चेटा का नाही चेटा कमेंट मध्ये सांगा बरं. आणि तुम्हाला गाव कोणता सदा बी सांगितलं काढा. तर मग आता होळी चेटी जायच आणि सगळ्याजण आता एकदम मस्त होळीला गोल करी उभा असत. आता सण मस्त पूजा बिजा करती, गाणं बिना म्हणती, आपण साईडला उभा राहील पाहतो मग आपण बी जाऊत मजार.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
पुरी गावना बाया माणसं गोळावी झालं तर होळी माय पण मस्त पूजा चालू होती, एकदम मस्तपैकी पूजा चालूच आहे. इकडे या पोऱ्यास अजून अलगच काहीतरी चालूच. जशा की मी तुम्हाला सांगितलं होता व्हिडिओ मग या सगळ्या पोऱ्या कसाला गोळा वेलच अशा टिपरा की मी ते सगळं होळी माय मैन अशा गौऱ्या काढत नारळ काढत आणि मस्त साईडला जाईन फोडत. इकडे पा, हा thanks.
Uncle ये कौन है?
ये शबनम का आशिक है.
तर अशी प्रकारे आमनी गावनी होळी होती, एकदम साधं सिंपल. आणि याने नंतर आमनी गावमा एक चित्रपट लागणार होता, तो म्हणजे छावा पिक्चर. आणि आम्ही ना पिक्चर पाहायला बी झालं होतं. चला तुम्हाला दाखवतो थोडक्यात मी. खूप दिवस मग आमने गावामध्ये पिक्चर लागेल होता, तर सगळ्या गावाला एक ठिकाणी गोळा व्हायचं आणि आम्ही पिक्चर पाहून गेलो होतात. हनुमान मंदिर समोरच पिक्चर लागेल होता. तर पाहिजे तुम्ही त्यासनी चेहरा किती खुशी.
से वसूल जिजिया, बड़ी तेज रफ्तार से शाही तिजोरियां भर रहा है.
और शिवाजी के इंतकाल के बाद लोग हमें अपनी दौलत
सगळा लोक एकदम पिक्चर पाहून पुरा व्यस्त होता. डायरेक्ट कोणीच कोणाकडे लक्ष देवाना नाही जास्त करी आणि आपण जास्त वच वच चालू होता आपला. तर चला मग आपण बी एकदम निवांत पिक्चर पाहू.
हुजूर, बुरहानपुर सोने की खान है हुजूर.
बिहाइंड the scene चालूच आहे.
का अंतिम संस्कार तक कर दिया. मुक्ता को यकीन दिलाने के लिए
बघू शकता तुम्ही, आम्ही बेकार पब्लिक खाल
पूरा दक्षिण शोक.
के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम.
तर मूवी आता खतम होई जायच, संपी जायच. आता सगळेजण घर जाय रे नसत. आता मी पण घर जाय झोपत. आता आपण तुम्हाला सगळंच लामानीकडून गुड नाईट अँड झोपा आता, बाय बाय. टेक टू. तर परत एकदा तुम्हाला स्वागत सर. आम्ही बेकार रंगपंचमी करी, आम्ही रंगपंचमी एकदम गावठी सपुरी चिखोलला माटीवरच येत पाहिजे आहे. चला, तुम्हाला अजून दाखवत काही नमुना. धरा रा, धरा रे. सॉरी गाईज, मी व्हिडिओ मध्ये सांगेल सर रंगपंचमी, पण आज रंगपंचमी नाही, आज धुलीवंदनचा. आता आम्ही पुरा माटी मग पुरा पाणी टाकीसन पुरा धुलीवंदन चालूच आहे. आमना पाहिजे वा तुम्ही, मी पुरा अवतार खराब होई जाईल सर. पण कोणी काय का सांगे ना, कोणी किती का नाव पाडे ना, पण हमारे यहाँ ऐसा ही होता है. आमने आटे अशीच धुलीवंदन खेळत आणि अशीच रंगपंचमी खेळत भाऊ आमने आटा. धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण भाऊ गल्ली अजून एक पण अशा पोरा राहणार नशी की त्याला आम्ही माटीમાં भरायावी, पुरा पाणी पुरा चिखल भरायावी, अशा त्यांना पुरा सुवर बनवली टाकावी, असे एक बी राहणार नशे. तर त्या सगळा व्हायला आम्ही नदीवर आंघोळला गेलो होतो, कारण की आपला गाव नदीने काटला असं तुम्हाला तर माहीत ना. आपण सगळ्या सगळा यायचं आंघोळ करायला. थांबा का. अशा प्रकारे आम्ही खूप मस्ती करेल धुलीवंदनी दिवस. आणि आता ना रंगपंचमीने दिवस होणार असं, तर आता रंगपंचमीना व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहि रहा. आणि त्याने पहिले मी सगळं थोडासा इन्स्टावर रील बनाडी घे.
तर हॅलो गाईज, बठ्ठासला जय आदिवासी आणि रंगपंचमी ना हार्दिक शुभेच्छा. आज तर रंगपंचमी से पाऊत बरं अजून अजून कोणीच कलर लावायला येईल नाही सर. हे दोन जण ही बसेल सर, ही बसेल म्हणजे लपी राहायचं त्या बाहेर रंगपंचमी चालूच आहे, पण अजून कोणी नाही रे थांबला करणे रे. आज बरं असं आहे. जो पण चॅनलवर नवीन आहे तो सबस्क्राईब करी घ्यावा, कंटिन्यू पहा ब्लॉग. आज काहीतरी तुफानी होणार असं आहे, एकटा बाहेर डोकी पाहिजे घ्यावा. फिलहाल तर रस्ता एकदम सामसम आहे. हॅलो, सुरुवात होई जायच आहे आता. मग आपण बी काय मागे वसरायला नाही आता. देखील राहतो मी आता आपला जुगाड नाही नाही ना, थांब आता तुला पट्टासला मी दक्षू. काळा काळी बशी जुगाडू भाऊ शब्द.
तू अगर ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा.
काय करे ना असं तवा काळा तेल गोड तेलच वाटतं. तर आज रंगपंचमी तर कोण कथा नाही सण कलर लाय जाय रे ना असं काय समजून नाही राही ना असं कोण कोण ये कोण अवघड देखील घ्या तुम्ही पुरा डुक्कर होईसन.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
मला तुम्हाला लावाला तू गॅस कहाँ तक बचेगा रे तेजू रंगीला से, कहाँ तक बचेगा तू? कोणता ना कलर राजेलचं निघीच नाही राहीना असं आयला एकच काय निघे आता. घरवालं बी मला ओळखी नाही राहीन असत, सगळंच ते असत. मीच थोडा आहे देखा.
ਕੱਲ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਕੁੜੀ ਮਿਲੀ ਜਿਹਦੇ ਗੱਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਟੋਏ ਮੋਏ ਮੋਏ ਮੋਏ।
आहे नाही काय बी घ्या आहे कलरच निघी नाही राहीना असं डायरेक्ट. अशा कशा कलर्स आहे, कोणा कलर लाय जायचा आहे कलर डायरेक्ट निघीच नाही राहीना असं. बुवा दोन दिवस तुम्ही अशाच लाल चेहरा घेसन फिरत राहणार. पण मग कोणी काय का म्हणे ना बुवा आमने रंगपंचमी अशीच रे. किती का नाव पाडी घेता नाही तुम्ही. तुम्हाला सगळ्याला रंगपंचमी ना हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग अशाच कंटिन्यू देख. आपण परत एकदा कलर ना बनत, आपण परत एकदा नदी मांगोळ करायला म्हणत. आता तर नदी ना पाणी वाडी पण जायचं, पण बेकार मजा रे नाही सगळ्याच. कलर तर काय नाही नाही रे अजून काय एशियन पेंट ना कलर का काय वाटतं नाही. आता वितपटा लाल जायचं. चला मग अशी प्रकारे आमने आज निवळी होती. पाहू बरं संध्याकाळ अजून काय प्लॅनचं काय नाही नाही का. एक राऊंड संध्याकाळ परत जाऊ. फिलहाल तर आम्ही आता घर जात. बाय. काय सुअर बना रही गाय, सुअर. आपला ब्लॉगिंग ना सिलसिला अशा चालू रही आणि आम्ही आई यंदानी रंगपंचमी डायरेक्ट नऊ वाजेपर्यंत चालनेल. बेकार मजा होणे गायस. तुम्हीकडे बी रंगपंचमी खेळला का नाही खेळला, कमेंट मध्ये सांगी देखाडा. आणि जो पण चॅनलवर नवीन होई तो प्लीज सबस्क्राईब करी घ्यावा यार.